कशी रडती बघा आराध्या, आराध्या बघा कशी रडती, बघा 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 बघा, मला पकडून बघा कशी चालते आणि कशी रडती बघा. आता आता बघा काय तर अगं तिला काय पाहिजे बघा. आता बघा, हा बघा ही कशी रडते. ठीक आहे, काय रडतीये ना? हां आता बघ अंदर, आता बघा कशी शांत बसते. ठीक आहे, आता फ्रीज खोलला तिला लगेच हे पाहिजे. धर धर, बघा कसं, बघा पेप्सी कोला दिला लगेच शांत झाली. दे इकडं मला पेप्सी कोला आराध्या, दे मला, मला दे ना, मला दे ना बेटा, मला दे ना. आता बघा घेतल्यावर कशी रडन. दे ना बेटा. बघा हिला पेप्सी कोला किती कळतो. अजून तिने खा खाल्लेला सुद्धा नाही अजूनपर्यंत. तिला पेप्सी कोलाची टेस्ट कशी आहे ते सुद्धा माहीत नाहीये. पण रडत असली की तिला पेप्सी कोला दिला तो लगेच पेप्सी कोला ती घेती आणि तोंडात घालती. बघा कशी तोंडात घालती, बघा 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 कशी खाती जशी, बघा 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 कशी खाती, बघा बघा. दाखव, दे आराध्या मला, दे बेटा आराध्या, दे मला, दे. पेप्सी कोला खाती तू. बघा ही दहाच महिन्याची फक्त, आणि हिला तरी सगळ्या गोष्टी कळतात, कसं खायचं काय करायचं. बघा तिला म्हणलं होतं की व्हिडिओ काढायचा आपल्याला पेप्सी कोला खाताना, तर खूपच रडत होती आणि माझा मोबाईल पण नेमका फक्त सारखा हँग पडत होता. त्याला पण काय झालं होतं माहीत नाही, भरपूर व्हिडिओ झाल्यामुळं मोबाईलमध्ये असा प्रॉब्लेम येत असेल. तर बघा आता ही कशी करते. दे म्हणलं, दे आराध्या मला, दे ना, दे दे दे. बघा तिला देण्यासाठी मी भरपूर वेळ बाहेर काढून ठेवला होता आधी, जेणेकरून तिला जास्त थंड लागू नये म्हणून. बघा कशी खाते, अजून हिने खाऊन पण बघितलेलं नाहीये. दे आराध्या, दे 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 बेटा मला, दे दे ना मला, दे ना. आता हा फोडलेला तर आहे का, तरी पण खाते बघा. बघा तिला काय कळतंय, सगळ्या गोष्टी तिला कळत असतात. फ्रीज खोलला की तिला असं वाटतं काय फ्रीजमधलं काय असं फ्रुटी म्हणा काय असं वेगळं काय तिला दिसलं की तिला पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि पिती पण ती आवडीने, पण तिला मी पाजत नाही, पेप्सी कोला देत नाही, कारण की भरपूर दिवस ठेवलेलं पाणी असतं आणि त्याला आपण बर्फ करून ठेवलेलं असतं, त्यामुळं आम्ही तिला देत नाही जास्त करून. किती दिवसाचं पाणी माहीत नाही आपल्याला, कारण की त्याच्यावरती काही एक्सपायरी डेट वगैरे काही नसते, त्यामुळं. दे बेटा, दे दे ना, दे ना, दे ना, अगं दे ना, अगं दे, अगं दे ना गं, बघा रडून रडून पार तिने नाकातून पाणी आणलं. एवढा थंड पेप्सी कोला खाते तेव्हा तिला पाणी नाही आलं, पण तिला रडून रडून पाणी आलं नाकातून. दे बेटा, दे मला, दे दे ना. एक स्माइल करून दाखव सगळ्यांना, मग सगळ्यांना स्माइल करून दाखव, मोठी स्माइल करून दाखव. दे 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 दे, आग दे ग, आग दे ग, दे, आग दे ग, दे दे मला, दे दे ना बेटा, दे ना, दे ना. बघा कशी करते, बघा बघा सोडते का तो. दे ना, दे ना, दे ना मला, दे ना आराध्या, दे ना, दे ना, दे ना, दे ना आराध्या, दे ना मला, आराध्या दे ना, दे ना. बघा बघा घेतल्यावर कसं आहे बघा. थांबा तिला थोडंसं रडून दाखवू का? बघा का ग आराध्या, सगळं समजतं तुला? पेप्सी कोला खायचं समजतं तिला. व्हिडिओ काढायचा म्हणलं तरी तिला लगेच कळतं, लगेच एकदम पोझिशन वगैरे देते. तिला मी जास्त करून आम्ही सिम्पलच कपडे घालतो. तिला भरपूर फ्रॉकी आहे, पण त्याच्यामध्ये तिला इचिंग झाल्यागत होतं आणि मग चिडचिड करते. अशा साध्या सॉफ्ट कपड्यावरती तिला व्यवस्थित वाटतं, म्हणून तिला असेच टी शर्ट वगैरे असंच घालत असतो. दे इकडं आराध्या, दे. म्हणून सिम्पल तिला जास्त करून ठेवत असतो. जास्त तिला त्यामध्ये तिचा मेकअप वगैरे असं नटून ठेवत नाही, आहे तशीच तिला ठेवत असतो. दे आराध्या, दे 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 ना आराध्या, दे ना. बघा कसं किती कळतंय तिला, दे. बघा अजून तिने ते पाणी पिलेलं नाही, काही नाही, काही नाही, तरी तिला आवडतंय ते. दे बेटा. येते तुझ्या तोंडामध्ये? येते तुझ्या तोंडात? येते? वाव, खाती तू? पिती गो तू पेप्सी कोला? बापरे, तू वितळलाय बर का. हां दे ना, घेशीन हिरड्यांनी फोडून दे आता, बस झालं, बस. Good baby doll. चला आता बाय करा सगळ्यांना, बाय बाय करा, बाय बाय म्हण, म्हण ना बेटा, बाय म्हण सगळ्यांना, बाय बाय करा. तू बाय बाय कशी करते? बाय बाय कशी करते बेटा तू? करून दाखव एकदा बाय बाय, नाही तर मी तुझा पेप्सी कोला घेईन. दे इकडं, मग म्हणून दाखव, बाय बाय करून दाखव. मग बाय कशी करते मग? कर लवकर बाय बाय कर आणि दे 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 ना पेप्सी, दे ना मला, दे ना, दे अगं दे. बघा <laughs> बरं नाही, बरं नाही, बरं नाही, घे, बरं नाही, घे, बरं घे, अं, घे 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 घे. आता नाही, आता मूड पूर्ण खराब झालाय. Bye bye.